मुद्देमाल किती आरोपी आहेत सर?
19,81,000चा मुद्देमाल आहे, एक आरोपी आहे.
चोरांना सुद्धा पकडलेलं आहे क्राईम युनिट 4ने, काय सांगू?
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 4चे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस साहेब शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव, राहणार डोंबिवली, कल्याण, यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण 8 गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण 19,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला 3 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याला आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण 6 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
सर, ते अगोदर रेकी करतो का?
सर, काय बॅकग्राऊंड काय मग आरोपीचा?
त्याची रेकी करायचं बोलून.
आरोपीचं वय हे 34 वर्ष आहे. तो राहणारा डोंबिवलीचा आहे. यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरफोडीचे असे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यावर एकूण 6 गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये होता.
सर, बंद घरांची तो रेकी करायचा काय?
तो पूर्वी रेकी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरफोड्या केलेल्या आहेत.
सर, याच्यावर अजून कोण असतं असं असू शकतं?
याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये, तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक 4चे अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत आहे.
त्या साईड हिंदी भी साईड हिंदी. सर, त्याचं शिक्षण काय झालं आणि
सध्या त्याचा तपास सुरू आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचाच आहे.
Sir, Hindi.
Sir, Hindi short sir.